चालू केलं. नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज तारीख आहे 12/11/2025. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता आजचा बघूया मका बाजार भाव काय आहे ते. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव. तर मार्केटमध्ये 100 ते 150 गाड्यांची आज आवक दिसून येत होती आणि डायरेक्ट आज तर ट्रकच आला होता. चला तुम्हाला दाखवतो, डायरेक्ट ट्रक भर मका होती आज.
1450. जय जिनेंद्र. 1452, 1460, 1470. जय जिनेंद्र. 1480, 1500, 1515, 1525, 1 2 26, 1530, 31, 1550, 51, 1555, 1556, 1560, 61, 1565, 70, 1571, 75, 1580, 88, 1590, 93, 95, 96, 1600, 1 2, 1600 रुपये 3 केटी.
80, 90, 1600,
भाव गेला दादा मका?
1700.
1700. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
5 दिवस.
5 दिवस. बघू पावती.
नाही.
नाही. गेली मका 1500. काका, काय भाव गेली मका?
वल्ली परवडते ना? वल्ली परवडते ना?
1600, 1660. कुठले तुम्ही?
आणि
आणि काय किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 10-12 दिवस.
10-12. काय भाव गेली काका मका?
1502.
1502. कुठले तुम्ही?
पण मका सावरगाव.
भाव काय गेली? भाव गेला दादा मका 1440. कुठले तुम्ही? नांगड. किती दिवस झाले मका काढून? काय भाव गेली मका?
1740.
1740. कुठले तुम्ही?
कुसूर.
कुसूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस झाले.
8 दिवस.
पूर्ण वाळलेली.
मग भाऊ ते
पूर्ण वाळलेली.
भाव गेला मका?
1526 रुपये.
1526. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 5 दिवस झाले.
5.
1726.
1726.
कुठले काका तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले मका काढून?
हा?
मका काढून किती दिवस झाले तू?
मका काढून दिवाळीच्या आधी काढले.
मार्केट नवीन आला.
भाव गेली मका? काय भाव गेली?
1751.
1751. कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगुलगाव. किती दिवस झाले मका काढून?
2 दिवस.
काय भाव गेली काका मका?
1851.
1851.
30 का?
1830. कुठले तुम्ही?
हिंगोराव.
अंगुलगाव. किती दिवस झाले ते मका काढून?
4 दिवस आहे.
4 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं कोणतं?
दोंडा.
I don't होतो 741.
दाखवा भाऊ. दादा, काय भाव गेली मका? 1685. कुठले तुम्ही?
कुठं?
अंकोटा. किती दिवस झाले ते मका काढून?
3 दिवस.
3 दिवस. काका, मका?
1550.
1550. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. का काय भाव गेली मका? काय भाव गेली?
1530.
1530. कुठले तुम्ही?
आम्ही भातगाव.
फळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून मला 8 दिवस झाले.
8 दिवस. काय भाव गेली मका?
1623 रुपये.
1623. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
आता काढून 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस. का?
1666.
1666. कुठले तुम्ही?
येवला.
येवला. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. मका?
1600 रुपये गेली.
1600 रुपये. कुठले तुम्ही? किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 7-8 दिवस होते.
7-8 दिवस. हो गेला दादा मका?
1593 गेले.
1593. कुठले तुम्ही?
कोपरगाव.
कोपरगाव. किती दिवस झाले मका काढून?
2 दिवस.
2 दिवस. हा, काय भाव गेली मका? 1700. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून? 4-5 दिवस. काय भाव गेला दादा मका?
1532.
1532. कुठले तुम्ही?
खैरगाव.
खैरगाव. का काय भाव गेले मका?
ऐका, एक मिनिट, पावती पाहतो.
हो.
1505.
1505. कुठले तुम्ही?
आम्ही नांदे सर.
नांदे सर. किती दिवस झाले मका काढून?
2 दिवस झाले होते.
2 दिवस. दाखवा पावती.
हे बघा ना.
ओके. दादा, काय भाव गेले मका? 1700. कुठले तुम्ही? किती दिवस झाले मका काढून? 15.
15 दिवस.
मका?
1470.
1470. कुठले तुम्ही?
अंचलगाव.
अंचलगाव. किती दिवस झाले मका काढून?
3 दिवस.
3 दिवस. बघू. काय भाव गेला दादा मका? हा, 1561. कुठले तुम्ही? गुजरखेडा. किती दिवस झाले मका काढून? असं.
काका, काय भाव गेली मका?
1735.
1735. कुठले तुम्ही?
वडगाव.
वडगाव. किती दिवस झाले मका काढून?
तिला आले 10 दिवस होतो.
10 दिवस. बघू.
नाही, 15 30.
काय भाव गेले काका मका? 1540. कुठले तुम्ही? नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
5 दिवस झाले.
5 दिवस. बघू पावती. काय भाव गेली मका?
1520.
1520. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. भाव गेला मका?
1700.
1700. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
5 दिवस.
5 दिवस. बघू पावती. नाही का?
मळेलेच.
काय भाव गेली मका?
1781.
1781. कुठले तुम्ही? निमगाववाड.
81.
किती दिवस झाले मका काढून?
झाले मग.